नमस्कार, मी ललिता आसटकर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की APAAR I D कशा पद्धतीने तयार करायचा. APAAR I D हा जो आहे हा शैक्षणिक कामासाठी विद्यार्थ्याचा जसं एक युनिक I D असतो, तर हा बारा डिजिट असलेला असा युनिक I D आहे आणि आपण बघणार आहोत हे जे व्हर्जन आहे तो तेवीस पॉईंट सातमध्येच आलेलं होतं आणि तेवीस पॉईंट आठमध्ये सुद्धा हे व्हर्जन आहे. तर यामध्ये आपण बघूया की APAAR I D आपण कशा पद्धतीने तयार करायचा, त्यासाठी ऑथेंटिकेशन I D आपल्याला कोणता टाकायचा आहे आणि कशा प्रकारे आपण हा APAAR I D तयार करणार आहोत आणि तो कसा बघायचा आणि याचा उपयोग जो आहे हा तो शैक्षणिक कामासाठी आपल्याला करायचा आहे. आणि हा प्रत्येक विद्यार्थ्याचा जो तीन ते सहा वर्ष वयोगटातील जो बालक आहे त्या बालकाचा APAAR I D आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये तयार करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आता आपण बघणार आहोत की APAAR I D कसा तयार करायचा. मगाशी सांगितल्याप्रमाणे APAAR I D हा शैक्षणिक कामासाठी आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचा करायचा आहे. जसं ही स्क्रीन दिसतं, स्क्रीनमध्ये आपण बेनिफिशरीमध्ये जाऊया आणि बेनिफिशरीमध्ये आपण तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकं निवडूया. यामध्ये आपण आता समजा एखादं बालक इकडे जेव्हा उजवीकडे हे तीन डॉट दिसतात त्यामध्ये जाऊया आणि इथे बघा, इथे क्रिएट रिट्राईव्ह आभा आहे, create retrieve APAAR I D. आभा कसा तयार करायचा या संबंधीचा व्हिडिओसुद्धा मी याआधी यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून आभा कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते जाणून घ्या. त्यानंतर आपण आता create retrieve APAAR I D, हा जो APAAR I D आहे हा APAAR I D आपण कशा पद्धतीने तयार करायचा. इथे हा चौकोन दिसत आहे, यामध्ये ते कन्सेंट मागत आहे डिजिलॉकरसाठी, तर त्याला आपण सिलेक्ट करून येस म्हणून आपली संमती त्या ठिकाणी द्यायचं आहे. रिलेशनशिप विथ चाइल्ड, आता समजा मदर आपण सिलेक्ट केलेला आहे, मदरचं ॲटोमॅटिकली या ठिकाणी नाव येईल आणि इथे ऑथेंटिकेशन मेथडमधला जो यू आय डी आहे तो बंद दिसतो आहे आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे ते ऑथेंटिकेशन I D number, तर हा जो आहे ऑथेंटिकेशन I D number, तर या ठिकाणी आपल्याला आधार टाकायचा आहे. ज्याचा आभा तयार झालेला आहे त्यांनी आभा जरी टाकलं तरी तो सबमिटमध्ये घेईल. ऑथेंटिकेशन I डीमध्ये आपल्याला संपूर्ण इथे आधार नंबर टाकून याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला हे बघायला मिळेल की या मुलाचा जो APAAR I D आहे बारा अंकी समाविष्ट केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती अशा प्रकारे APAAR I D is successfully created, retrieve and link असं झालं. आणि आपण आता वरील मेथडप्रमाणे केल्यानंतर आपल्याला या एखाद्या मुलाचं तुम्ही प्रोफाईल चेक करा. चेक केल्यानंतर ज्या मुलाचं तुम्ही केलेलं आहे त्याचं प्रोफाईल चेक करा. त्या ठिकाणी तुम्हाला या मुलाचा आभा तयार केलेला असल्यामुळे आभा I D पण या ठिकाणी दिसतो आणि त्यासोबतच हा जो APAAR I D जो आहे ॲटोमॅटिक परमनंट I D जो आहे तो सुद्धा या ठिकाणी बारा अंकी तयार झालेला आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारे तीन ते सहा वर्ष वयोगटातील सर्व मुलांचे APAAR I D आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नये. Thank you.